कुरमुरा पाव बघण्यासारखे आहेत.
चलो वडापाव स्पेशल. हा रोड आहे नजमाचा, त्याला नजमा स्ट्रीट बोलतात. दिखाओ कौन सा. हा नॉर्मली चाहिए. हा ये हाच आहे आपल्याला पाहिजे, यही चाहिए भाई. नमस्कार मंडळीनो, मी जयेश आणि आपण सध्या फिरतोय इकडे. मस्त सनसेट होतोय तिकडे आणि हा मी इकडे आलोय असंच काहीतरी नाश्ता करण्यासाठी. समोर तो हॉटेल आहे तिकडे. आज बघूया घरी वडापावचा बेत आहे. वडे तर बनतील घरी, बट पाव कुठे भेटतील मला माहिती नाही. सो पाव शोधायचे आहेत आपल्याला आज. सो जायचं आहे नंतर पाव शोधण्यासाठी कुठल्या सुपर मार्केटला भेटतायत काय. लुलूमध्ये तर भेटतील, बट बघू इथे जवळ कुठे मिळतील तर घेऊ. पहिला इथे म्हणजे हा जो एरिया आहे ना, हा इथे करवा बस स्टेशन होतं, मोठं बस स्टेशन होतं. हे दोहामधलं सगळं म्हणजे जेवढ्या दोहामध्ये बस चालतात ना, पब्लिक बस, त्या सगळ्या इथून जायचं. शिफ्ट झालं मुशेरीबला, आता इथून काहीच नाही, इथे पार्किंग करून टाकलं. चला मंडळी ना, पाव तर बघायला जावंच लागेल, पाव आणायला लागतील ना. वडापाव बनवतेत तर जातोय पाव आणायला. मी माझा चष्मा ऑफिसमध्येच विसरलो. चल चल ऑफिसमध्येच विसरलो. सो ब्लर ब्लर झाले माझ्यासाठी सगळं. आणि हे पार्किंगमध्ये आलोय मी सध्या, जातोय तिकडे डेरा, त्या सुपर मार्केटला बघूया आहेत काय खरं. बट ह्यांच्या इथे मला दिसत तर नाहीच कुठे पाव. लुलूमध्ये मिळून जातील, बट इथे नाही आहेत. दुसरीकडे जाऊया, दुसऱ्या सुपर मार्केटमध्ये आहेत काय बघूया. तर पाव दिसत आहेत, बट हे सगळं फिलिपिनो आहे आपल्यासारखं. गोल्डन नाही, हे आपलं नाही आहे. आता बघावं लागेल कुठे मिळत आहेत काय.
तर इथे मी कट करून घेतलं आहे कोथिंबीर, अद्रक, लसूण, मिरची आणि कढीपत्ता. इकडे बटाटे उकडून घेतले आहेत, गरम मसाला आहे, धने जिरे पावडर आहे आणि इकडे हळद आहे, मीठ आहे आणि राई जिरा आहे. तर चला आपण बनवून येत. पॅन घेतलाय, त्याच्यात तेल टाकते, थोडंसं, जास्त नाही. गरम झालं आपला, त्याच्यात आत्ता अद्रक लसूण जाईल, कढीपत्ता, मिरची, राई जिरा. हे तर झालंय फ्राय. सगळे मसाला टाकून घेते. हळद टाकते पहिली, मसाला, त्याच्यानंतर हे धना जिरे पावडर, मीठ, नंतर कोथिंबीर. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तर हा आपला मसाला रेडी झाला आहे. मी गॅस बंद करून घेतला आहे आणि आता हा कुस्करलेला बटाटा त्याच्यात टाकते, मॅश करून घेतला आहे. अशी वड्यांसाठी लागणारी भाजी आपली रेडी झाली आहे. तर हे बघा, मी असं वडे करून घेतलेत भाजीचे. आता आपल्याला फ्राय करायचे आहेत. इकडे मी बेसन घेतलं आहे आणि इकडे तेल तापत ठेवलं आहे. चला, आपलं तेल तर चांगलं तापलं आहे, वडे सोडूयात त्याच्यात. Let's go. पहिला गेला, दुसरा पण गेला, तिसरा गेला. चलो आधी तीनच करूयात. कुठे गेला रे? हा, ह्यांनाच आधी करून घेऊयात. चला, हे तर तीन रेडी झाले. आता असेच सगळे करून घेऊयात. तिघांचा शुभारंभ झालाय इथे. यो, इथेच बाजूला काढते, सगळे भांडी तेलकट नको व्हायला. चला, क्रिस्पी झालाय. असंच करून घेते आता सगळे. हे बघा, मी वडे तळून घेतलेत. इकडे राहिलेल्या पिठाचा तो चुरमुरा झालाय आणि इकडे पण आहेत अर्धे. आता टेस्ट कशी झाली आहे जयेश आल्यावरतीच कळेल. गरम गरम खावाशी वाटतायत, पण जयेश आल्यानंतरच खाऊ. तो येताना पाव घेऊन येणार आहे ना. ठीक आहे, तर चला भेटू मग जयेश येईल तेव्हाच.
मंडळीनो, आलो होतो हॉट ब्रेड बेकरीमध्ये. आपल्याला घ्यायचे आहेत पाव. तर ती तिकडे आहे हॉट ब्रेड बेकरी. ही बघा, इथे आहे हॉट ब्रेड बेकरी. ही कुठून आहे? हे बघ, इथूनच आहे.
हंडी बोलता है, कुछ भी ब्रेड, ये नॉर्मल
ये वाला है, बट
दो पीस एक
टच टच करू नाही, काय कळत नाही, त्याच्याकडे नाही आहे वाटते.
वो तो नहीं है मगर उसका देखो।
ओ ओ नहीं है.
नहीं नहीं, वड़ा पाव नहीं, ब्रिटिश ब्रेड बोलता है उसको देखो।
अरे यार, दिखाओ कौन सा.
नॉर्मल ब्रेड है मगर ये हाँ, ये नॉर्मल है, ये भी नॉर्मल।
हाँ, नॉर्मली चाहिए. हाँ, ये हाच आहे आपल्याला पाहिजे, यही चाहिए भाई.
ठीक है, एक रियाल का।
ये कितने का फिर?
एक रियाल जी।
सिर्फ एक रियाल? फक्त एक रियाल, एवढं स्वस्त आहे.
छः पीस एक रियाल।
छः पीस एक रियाल का. आपका नाम?
पैस हाँ ये वाला एक रियल उधर देगा.
साल का
चलो भाऊ आपल्याला मिळालेत आणि आता जाऊया. काय भारी भारी आहे ते. मंडळीनो घेतलं आणि जाऊया आता घरी. वडापावसाठी पाव तर पाहिजे होते ना म्हणून. हो फायनली भेटली. म्हणजे मला कसं माहिती माहिती आहे, ग्रुपवरती कोणीतरी टाकलं होतं. चला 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 चला, ग्रुपवरती कोणीतरी टाकलं होतं की हॉट ब्रेड बेकरीमध्ये तुम्हाला वडा वडापावचे पाव मिळून जातील, म्हणून इथे आलो होतो. हे बघा, त्या सिग्नलला राऊंडअप बोर्डमध्येच आहे ते. आता आपण सरळ जाऊ कारण जवळच आहे आपल्याला, जास्त पण लांब नाही आहे. पाच मिनटं वॉकिंग आहे, तेवढं इनफ आहे. ओके, पाच मिनटं चालू शकतो आपण, सवय झाले आता म्हणून. चला, फक्त पावांची साईज छोटी आहे आणि एक रियालला सहा मिळतंय, सो ओके. आणि <laughs> मला माहिती नव्हतं इकडे मिळतात. आम्हाला एकदा मी उतूने मला सांगितलं, उतूकडे एक ग्रुप आहे इकडचं कतारचं, त्याच्यावरती टाकलं होतं हॉट ब्रेड बेकरीमध्ये तुम्हाला पाव मिळून जातील, म्हणून मी इथे आलो होतो. आणि आता जातोय घरी. हे बघा, ह्या ह्या रोडला आहे ना सुपर मार्केट खूप सारे आहे. हे बघा, एक झालं तो तिथे आहे डील सेंटर, आणि पब्लिक पण खूप असतो इकडे. चला जाऊया. आम्ही आलो होतो इकडे यायला, काही असं येत ना आम्ही तिथपर्यंतच आलो होतो सिग्नलपर्यंत. कारण का माहिती आहे, कारण खूप पब्लिक असतं, हे असे सगळे ब-, बसलेले असतात ना म्हणून. असेल हा रोड आहे नजमाचा, त्याला नजमा स्ट्रीट बोलतात. जाऊया. हा स्ट्रीट थोडासा काय बोलतात कचरा पण आहे, कारण इथे पब्लिक खूप आहे. सो त्यामुळे शॉप सध्या बंद झालेत, कारण दहा वाजून गेले ना म्हणून. आम्ही इथे आलो होतो मेरकोला, बट खूप पब्लिक होता म्हणून काय गेलोच नाही आतमध्ये आणि काही व्हिडिओ पण नाही बनवली. त्यानंतर तिथे एक्स्ट्रा मार्ट आहे, तिथे सुद्धा आलो होतो, बट गर्दी एवढी बाबा, पब्लिक, व्हिडिओच नाही केला. असा अशी माणसंही रस्त्यावर उभी असतात, त्याच्यातून रस्ता काढावा लागतो. चला, हा इथे एक कमीत कमी ह्या रस्त्याला सात सुपर मार्केट आहेत मोठे मोठे. हा एक इथे आहे एक्स्ट्रा मार्ट, आणि तो सिग्नल तिथून लेफ्ट राईट जायचं आपल्याला. हेच आहेत की नाही माहिती नाही, बघ
तिथून नाही मागवले.
कुठं हॉट ब्रेड बेकरीमधूनच आणले, तेच आहेत ना, बट त्यांची साईज छोटी आहे.
<laughs> काय काय माहिती, साईज वरून तर वाटतायत खतरनाक.
तेच आहेत, मला असं तेच वाटतंय, कारण त्याकडे काहीच नव्हतं बोलले,
काहीच नव्हतं, कधीचे दिलेत.
काहीच नव्हतं म्हणजे त्यांच्याकडे संपले का एवढी हे. तेच आहेत, तेच आहेत ना, असेच असतात. मंडळीनो आलो घरी आणि बघूया आता उतू मॅडमने काय बनवलंय.
ओ, हात चुरा आहे. Okay okay. आणि काय इकडे काहीतरी दिसतंय, चटणी दिसते. अजून अजून चुरा, वडे बघू दे. अरे गरम गरम आहेत.
गरम राहिले.
वाव. चला मंडळीनो,
आणि ते पाव वड्यांपेक्षा वड्याची साईज बघा आणि पावची साईज बघ.
आणि इकडे पाव वड्यांपेक्षा. <laughs> चलो
सो क्यूट आहेत ते छोटे छोटे.
चला मंडळीनो, वड म्हणजे वडापाव मी कधी खाल्ला होता लास्ट, जेव्हा उतू आली होती तेव्हा उतूने मुंबईवरून घेऊन आली होती आणि आज बनवायला सांगितले, बोललो वडापाव बनवूया मस्तपैकी. त्यासाठी आज वडापाव मेन्यू आहे आमच्याकडे आज स्पेशल. जेवण नाही, वडापाव.
कुरमुऱ्या.
काय यार किती मस्त भूक लागली अशी ना, कधी खाते तर गेलं.
कुरमुरा पाव बघण्यासारखे आहेत.
चलो वडापाव स्पेशल येऊ दे येऊ दे येऊ दे. खायला हातात पण नाही राहते.
एकदम क्यूट आहे. चिन्नमिनी चिन्नमिनी चिन्नमिनी.
मळत मस्त का? फक्त एवढाच एका ह्याच्यातच जात आहे तो.
म्हणजे
छोटा आहे ना,
अच्छा.
एक नंबर आहे, मस्त आहे. उतूने ब्लॉग केला की मला माहिती नाही, पण मी जस्ट केलं होतं. मला बाहेर मी गेलो होतो ऑफिसमधून तेव्हा पाव कुठे कुठे शोधले म्हणजे तिकडे सुकवाकीमध्ये सुकमध्ये मिळालेच नाही. मी बोललो तुझ्या ग्रुपला कोणतरी बोललं होतं ना तेव्हा मी ऐकलं होतं हॉट बे हॉट ब्रेड बेकरी, जाऊया.
हम्म.
नंतर बोललो लुलूत जाऊन घेऊया जवळच.
हम्म.
बोललो तिकडे जावं, गेलो आणि घेऊन आलो.
अच्छा.
बोललो पा वडापाव वडे बनलेत तर आता पाव तर बरोबर आला पाहिजे ना, म्हणून चला खायला या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
या सगळ्यांनी खायला.